चिमणआबांच्या मार्गदर्शनाखाली आज असंख्य पदाधिकारी शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला आहात, तुमचं मनापासून स्वागत करतो. कारण आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो, धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांचे विचार, त्यांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलं. आज तुमचे चिमणआबा माझ्या खांद्याला खांदा लावून सुरुवातीपासून या ठिकाणी सोबत आहेत आणि आज या महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं या लोकसभेच्या निवडणुका आहेत, देशामध्ये जे झालेला विकास आहे, मोदीजींची लाट आहे, मोदीजींचं काम आहे, देशाचं काम आहे, देशाची प्रगती आहे, हे सगळं आपण करतोच आहे. आणि त्याचबरोबर आज राज्यामध्ये देखील आपण जे निर्णय घेतले ते निर्णय कितीतरी वर्ष आपण ते निर्णय तसे घेऊ शकलो नाही. कमी काळात जास्ती काम करण्याचा विक्रम आपल्या सरकारने केलेला आहे, महायुती सरकारने केलेला आहे. आणि म्हणून जसं 50-60 वर्षात काँग्रेसने देशामध्ये काय केलं, भ्रष्टाचार, घोटाळे, बॉम्बस्फोट हेच झालं. या 10 वर्षात तुलना केली मोदी साहेबांची तर जे 50-60 वर्षात झालं नाही ते 10 वर्षात झालं. आज पण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलं, तो जाहीरनामा दिलेला आहे, तो तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब असा प्राधान्यक्रम त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं आपले हे सरकार, आणि म्हणून या सरकारवर विश्वास ठेवून आपलं सरकार स्थापन झाल्यापासून मला वाटतं उबाठा, इतर पक्ष या हजारो लाखो लोक आपल्या पक्षात सामील होत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आपण काम करतोय, आपण लोकांचं ऐकून घेतो, ऐकून निर्णय घेतो. आज आपण जे निर्णय घेतले त्या निर्णयाची जंत्री मला वाचायला इथे वेळ कमी पडेल, परंतु तुम्हाला त्याची माहिती मिळाली पाहिजे म्हणून देखील आपण केलेलं काम, आपण ती पुस्तिका तयार करतोय की सुरुवात 1.5-2 वर्षामध्ये आपण आज एवढे निर्णय घेतले, सगळे लोकहिताचे घेतले, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा वर्ग, त्याचबरोबर ज्येष्ठ लोक, या सगळ्यांसाठी घेतलेले निर्णय जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचले तर मला वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चमत्कार घडेल, इतिहास घडेल. जसं चिमणआबा म्हणाले, जळगावच्या दोन्ही जागा आपल्या प्रचंड फरकाने निवडून येतील. याचं कारण सरकारने केलेलं काम, सरकारने केलेल्या योजना, सरकारने घेतलेले निर्णय आणि मोदीजींनी केंद्रामध्ये घेतलेले निर्णय, देशाच्या विकासासाठी घेतलेले निर्णय. आणि म्हणून लोकांनी आता ठरवलंय की अब की बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार. कारण मोदीजींची गॅरंटी मार्केटमध्ये चालते, इतर लोकांची गॅरंटी फेल झाली. ती गॅरंटी देतात, घोषणा करतात, पालन करत नाही. परंतु मोदीजी किंवा आपलं राज्य सरकार जे डबल इंजिनचं सरकार आहे, आपण जे बोलतो ते करतो आणि म्हणूनच आज लोकांचा प्रचंड विश्वास आहे. शेवटी लोकांना काम पाहिजे, लोकांना शिव्याशाप, आरोप हे सगळं आवडत नाही. लोकांना काम करणारी माणसं आवडतात, भेटणारी माणसं आवडतात, ऐकून घेणारी माणसं आवडतात. मी तर एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आज मुख्यमंत्री झालोय, म्हणून तर मला त्याचा अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता आज या ठिकाणी. आणि म्हणून चिमण आबा म्हणाले की जनतेचं दुःख ते समजून घेणारा मुख्यमंत्री पाहिजे, आणि म्हणून मी मुख्यमंत्री स्वतःला समजतच नाही, मी तुमच्यातलाच कार्यकर्ता समजतो. माझ्यात काय बदल आहे? मी आहे तसाच आहे. त्यामुळे हे राज्याचा विकास आपल्याला करायचा आहे, पुढे न्यायचा आहे, शिवसेना वाढवायची आहे, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना वाढवायची आहे. आणि म्हणून ज्यांनी विचार सोडले म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले, बरोबर ना? ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले. आज बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये एक आपला जो विचार आहे, भूमिका आहे, 80% या 20% याच्यामध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. आपल्या इतके वर्ष तुम्ही चिमण आबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, तसेच खंबीरपणे चिमण आबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.